मेष राशी. व्यवसायात भागीदारीला तुम्ही खूप महत्त्व द्याल. म व्यवहाराच्या बाबतीत तुम्ही खूप भाग्यवान असाल. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. अनोळखी व्यक्तींवर आज विश्वास ठेवू नका. मार्केटमध्ये जपून गुंतवणूक करा. वृषभ राशी. आजचा दिवस चढ उतारांचा असू शकतो. आळस आणि निष्काळजीपणात वेळ वाया घालवू नका. तुम्हाला आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. लोक तुमच्या भावनांचा अनादर करू शकतात. तुमच्या कमतरतांवर लक्ष देणे आवश्यक आहे. मिथुन राशी. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल तुम्हाला थोडी चिंता असू शकते. तांत्रिक क्षेत्रातील लोकांना चांगल्या संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी दिवस चांगला आहे. भूतकाळात केलेल्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळतील. तुम्ही दिखावा करण्यापासून दूर राहावे. कर्क राशी. आज कोणालाही दुखावणारी विधाने करू नका. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. तुमचा दिनक्रम व्यवस्थित आणि शिस्तबद्ध ठेवा. तुम्हाला आरोग्याच्या समस्यांपासून आराम मिळेल. तुम्ही प्रतिस्पर्धकांवर मात कराल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर कामाचा खूप दबाव असेल. घरात भांडणे होण्याची शक्यता आहे. बोलताना तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा. कुटुंबातील सदस्य तुमच्या प्रेमसंबंधावर नाराज असतील. उच्च शिक्षणात तुम्ही चांगले प्रदर्शन कराल. कन्या राशी. डायबेटीज रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. इलेक्ट्रॉनिक उपकरणे खराब होऊ शकतात. दुपारनंतर तुम्हाला थोडे दुःखी वाटू शकते. घाईघाईने केलेल्या कामांमुळे समस्या येऊ शकतात. आज वाहन जपून चालवा. तूळ राशी. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. तुमच्या प्रतिभेबद्दल तुम्ही अति आत्मविश्वासू असाल. कुटुंबातील सदस्यांवर जास्त विश्वास ठेवू नका. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना अपेक्षेनुसार निकाल मिळतील. वृश्चिक राशी. आज तुमचे विचार इतरांवर लादू नका. तुम्ही वादग्रस्त विषयांमध्ये अडकू शकता. तुम्ही जोडीदाराला घरातील कामात मदत करू शकता. तुमच्या स्वभावामुळे कुटुंबीय तुमच्यावर रागावू शकतात. डोळ्यात जळजळ आणि संसर्गाची तक्रार असू शकते. धनुराशी. तुमचा धर्मावरील विश्वास वाढेल. भाऊ बहिणीसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर यश मिळेल. मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास दिवस चांगला आहे.
मकर राशी, तुमच्या प्रियकराच्या भावनांचा आदर करा. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. नसांमध्ये तणावाची समस्या निर्माण होईल. महिलांना आज घरी खूप काम असू शकते. नकारात्मक विचार टाळण्याचा प्रयत्न करा. कुंभ राशी, तुमची प्रतिभा खूप सुधारेल. तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्याल. नवीन कल्पना स्वीकारण्यास तुम्ही मागे पाहणार नाही. प्रेमसंबंधामध्ये भावनिक जवळीक वाढेल. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. मीन राशी, करिअरशी संबंधित बाबींसाठी दिवस शुभ राहणार आहे. तुम्ही भविष्यातील योजनांना वेळ द्याल. जुने कायदेशीर प्रकरण सोडविले जाऊ शकते. तुमच्यात स्पर्धात्मक भावना असेल. परदेशातून नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे.